स्मरणात राहावा आणि आजचा हा दिवस साऱ्यांच्या स्मरणात राहावा आणि जय जयकार दिनाचा आसमंतीकडे जावा आणि जय जयकार दिनाचा आसमंतीकडे जावा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजनवर्ग, मान्यवर व विद्यार्थी मित्रांना मी सार्थक सुनील जाधव, राजाभाऊ मोने उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगावचा विद्यार्थी प्रथम नमस्कार करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. तर नाना शंकरशेट यांचे सामाजिक कार्य. अहो, तेजस्वी व्यक्तिमत्व आणि उत्तुंग कर्तृत्व, तेजस्वी व्यक्तिमत्व आणि उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थित आहे, सुसंस्कृत आचरण आणि निस्वार्थी समाजकारण यांच्या जगण्यात स्थित आहे, असे जगन्नाथ शंकरशेट मुरकुटे यांच्या स्मृतीस प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. जगन्नाथ शंकरशेट मुरकुटे म्हणजेच नाना शंकरशेट मुरकुटे. तर नानांचा जन्म मुंबईच्या एका दैवज्ञ ब्राह्मण सोनार व सावकारी कुटुंबात झाला. नानांच्या वडिलांनीही व्यापार केला होता व नानांनी त्यामध्ये ख्याती मिळवली होती. अरब, अफगाण तसेच इतर प्रदेशातील व्यापारी आपली भारतातील मालमत्ता बँकांकडून न तर नानांच्या हवाली करत असत. आणि अशा या थोर महात्म्याचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या गावी झाला. नानांची आई भवानीबाई लहानपणी मृत पावले तर वडील 1822 साली मृत पावले. परंतु त्यावेळी नानांच्या वडिलांनी बरीचशी संपत्ती कमवली होती. मुंबईसारख्या शहरामध्ये त्यांची बरीचशी जागा देखील होती. परंतु आपल्या संपत्तीची खरी गरज ही सामान्य माणसाच्या उद्धारासाठी व्हावी या हेतूने नानांनी लोकसेवेचे व्रत हाती घेतले. अहो, मुंबईसारख्या शहरामध्ये नवीन शहरांच्या उभारणीसाठी जागा नव्हती, ती जागाही नानांनी दिली. एवढंच नाही तर मुंबईसारख्या शहरामध्ये मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा नव्हती, ती जागाही नानांनी दिली. आजही मरीन लाईन येथे जगन्नाथ शंकरची स्मशानभूमी स्थित आहे. मित्र म्हणे झाले बहु होतील बहु परियास महा. हिंदवासियांमध्ये शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे म्हणून एल्फिन्स्टनने हरितशाला व शाला पुस्तक मंडळी काढली. तिचे आधारस्तंभही नानाच होते. त्याचबरोबर या संस्थेचे पुढे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये रूपांतर झाले. पुढे तिचे कॉलेजमध्ये रूपांतर झाले. त्यानंतर एल्फिन्स्टनने अशा अनेक संस्था काढल्या. एल्फिन्स्टन नंतर या सर्व संस्था मात्र नानांनी हातल्या. उच्च शिक्षणाच्या सोयीसाठी एल्फिन्स्टन नंतर जो एल्फिन्स्टन फंड जमवण्यात आला, नाना त्याचे विश्वस्त राहिले. त्याचबरोबर सर ग्रॅटच्या माहितीनंतर त्यांनी ग्रॅट मेडिकल कॉलेजची स्थापना देखील केली. सती चालीस बंदी घालण्या कायद्यास त्यांनी पाठिंबा दिला. सर्वांना शिक्षण मिळाले पाहिजे या तत्वावर ठाम राहून त्यांनी स्त्री शिक्षणाला प्राधान्य मिळवून दिले. माझ्या भारतीयांना, अरे माझ्या भारतीयांना कला शिक्षण घेता यावे म्हणून त्यांनी सर जे जे स्कूल ऑफ आर्टच्या स्थापनेमध्ये सक्रिय सहभाग घेतला. भारतीयांचा ग्रँड ज्युरीमध्ये समावेश व्हावा यासाठी अनेक खटपट देखील केली. अहो, नानांचा इंग्रजांमध्ये फार मोठा वचक होता. इंग्रजांनी नानांना Justice of Peace, JP ही पदवी बहाल केली होती. लोकांना न्याय देण्याचे नेमला प्रतिनिधी असा या पदवीचा अर्थ. या पदवीचा वापर करून नानांनी अनेक जनतेचे प्रश्न सोडवले. त्याचबरोबर नाना जेव्हा महानगरपालिकेचे आयुक्त होते त्यावेळी त्यांनी आरोग्य व्यवस्था, विहीर, तलाव, पाणपोया बांधणे अशा अनेक योजना अंमलामध्ये आणल्या. त्याचबरोबर गॅस कंपनी सुरू केली. धर्मार्थ दवाखाना सुरू करून पुढे जे जे हॉस्पिटलचा पाया घालून त्यांनी रुग्णसेवेत चालना दिली. पण शेवटी म्हणताना जया अंगी मोठेपणाचा यातना कठीण, हे सर्व करत असताना नानांना अनेक यातना सहन कराव्या लागल्या. तरी देखील या साऱ्याला ते न जुमानता त्यांनी बॉम्बे स्टील नेव्हिगेशनची स्थापना, नाटकांचे प्रेक्षागृह, सोलापूरच्या स्मशानभूमीचे रक्षण याचे श्रेय नानांना द्यावे लागेल. त्यांनी मरीन ड्राईव्ह आणि बाणगंगा येथील स्मशानभूमीसाठी आपली बरीचशी जागा देखील दान केली. मी माझ्या प्रत्येक भाषणातून त्याची सत्य परिस्थिती सांगड घालत असतो. अहो, नानांनी त्यावेळी एवढी जमीन समाजाच्या कल्याणासाठी दान केली आणि आजची परिस्थिती काय आहे? आज त्याच बहिणीसाठी बहीण भावाशी बोलत नाही, भाऊ बहिणीशी बोलत नाही, ही आजची सत्य परिस्थिती आहे. अहो, सांगावं असं वाटतं, आपला एकच शेत असतो, आपले आजोबा, आपले वडील, आपण, आपली मुलं म्हणतात की हा शेत माझा आहे, त्यामध्ये आपण माझं तुझं करत जातो. परंतु ती जमीन तुम्हाला सांगते, अरे आजा गेला, पंजा गेला, बापाई मशाना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. अरे माझं तुझं करत बसण्यापेक्षा माझा वापर सत्कारासाठी करा. नानांच्या कार्यातून प्रेरणा घ्या, अशी ती जमीन सांगते. आपण आदर्श घेणं, तिचं ऐकणं याच काळाची गरज आहे. अहो, दात न आल्या नवजात बालक असो किंवा दात पडून गेला वयोवृद्ध असो, त्यांनी एकदा तरी रेल्वेने प्रवास केलाच असतो. पण हे बीज लावलं कोणी, हे रोप लावलं कोणी, त्यांना मात्र आज आपण विसरतो. ही मोठी शोकांतिका आहे. इवलेसे रोप लावेले द्वारकाचा वेलू केला गगनावरी. अहो, प्रवाशांची होणारी तारांबळ पाहून, खटपट पाहून नानांच्या अथक परिश्रमातून 16 एप्रिल 1853 रोजी आशिया खंडातील पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या लोहमार्गावर धावली. आणि त्यांच्या याच कार्यामुळे त्यांना भारतीय रेल्वेचे जनक असे म्हटले जाते. या रेल्वेमध्ये बसण्यासाठी नानांना मानाचे स्थान होते. त्याचबरोबर या रेल्वेचे काम जेव्हा पहिल्यांदा भारतामध्ये चालू होते त्यावेळी त्या कामाकडे नानांनी बारकाईने लक्ष घातलं. तिकीट बुक आणि कार्यालयीन कामासाठी त्यांनी आपल्या स्वतःच्या बंगल्यातील जागा दिली. एवढा त्रास, एवढी कष्ट नानांनी या रेल्वेसाठी घेतले आहेत. यांचं हे कार्य आपण कायमचं स्मरणात ठेवावं लागेल, कारण आज मुंबईमध्ये 90% लोकसंख्या ही रेल्वेवर अवलंबून आहे. रेल्वेने ती आपला नोकरी धंदा करते आणि आपला उदरनिर्वाह करते, त्यामुळे नक्की त्यांचं कार्य आपल्या स्मरणात ठेवावं लागेल. त्याचबरोबर नानांनी राणीचा बाग, मुंबई महानगरपालिकेची इमारत, चर्नी रोड रेल्वे स्थानक आणि चंदनवाडी स्मशानभूमीसाठी आपली खासगी जागा दिली. अनेक मान्यवर संस्थांना नानांनी देणग्या दिला. अहो नाना, शिक्षणाचे तुम्ही प्रणेते आणि समाजाचे तुम्ही तारणहार होते. अनेक मान्यवर संस्थांना देणग्या दिला, त्यांना प्रोत्साहन केलं. मित्र म्हणेन नानांच्या सामाजिक कार्याचा आवाका फार मोठा आहे, आपण त्यांच्या ऋणातून कधी उतराई होऊ शकत नाही. परंतु नाना, तुम्ही साऱ्यांचाच आधार केला समाजात सुधार आणि आधुनिक मुंबईचे तुम्हीच आज शिल्पकार. अहो नानांनी त्यावेळी माझ्या मुंबईमध्ये एवढी सुधारणा केली, पण आज मुंबईची काय अवस्था आहे? आज नाना म्हणत असतील, देवा या मुंबईला वाचवण्यासाठी मला पुनर्जन्म तरी दे, आता मुंबई प्रशासनाला सद्बुद्धी तरी दे. ही आज आपण अवस्था करून ठेवली आहे. संस्थात्मक काम हे जणू नानांचं ध्येयच होतं. त्यांचं मराठी, इंग्रजी आणि संस्कृत भाषेवर मोठं प्रभुत्व होतं. नानांच्या स्मरणार्थ त्यांच्या चिरंजीवांनी मुंबई विभागामध्ये शालांत परीक्षेमध्ये संस्कृत भाषेमध्ये पूर्ण गुण प्राप्त करण्याला जगन्नाथ शंकरचे शिष्यवृत्ती देखील जाहीर केली आहे. आणि मी असं ऐकलंय की नानांचं नाव अनेक रस्त्यांना देखील देण्यात आलंय. पण माझं स्वतःचं पर्सनल असं मत आहे की एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या महान पुरुषाचं नाव एखाद्या रस्त्याला देणं सोपं आहे, परंतु त्या महान पुरुषांना दाखवलेल्या रस्त्याला चालणं फार अवघड आहे. त्या रस्त्याला चालणं फार अवघड आहे. ही आजची सत्य परिस्थिती आहे. आपण त्या रस्त्याला चालण्याचा प्रयत्न करतोय, नुसतं नावं देण्याचा आपण हे करतोय.
त्याचबरोबर नाना जेवढं काही सामाजिक कार्य करता येईल तेवढं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. अनेक सामाजिक कार्य केलं, अनेक शैक्षणिक कार्य केलं आणि शेवटी याचसाठी केला होता तर शेवटचा दिवस माझा गोड व्हावा. आणि खरोखर नानांचा शेवटचा दिवस अखेर गोड झाला. त्यांचं कार्य हे अखंडितपणे आपण त्यांची कीर्ती डंकास गातोय. अहो, प्रत्येक आल्या शेवटी म्हणतात ना, प्रत्येक आल्या व्यक्तीला एका दिवस ते जाणंच आहे, कारण देह हे कालाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. आणि अशा या थोर महात्म्याची प्राणज्योत 31 जुलै 1865 रोजी मावळली आणि सारा समाज नानांच्या प्रेमाला मुकला, नानांच्या प्रेमाला पोरका झाला. परंतु आज एवढी वर्ष होऊनही नानांच्या कीर्ती डंका आज सहस्त्र गाजतो, कारण का गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आणि अशी कीर्ती तुमची माझी राहावी हीच नानांच्या चरणी प्रार्थना करतो. अहो, आज आपण दरवर्षी कार्यक्रम साजरा करतोय, दरवर्षी तुम्ही भाषण ऐकताय, पण आपल्यामध्ये आज बदल होत नाही, आपल्यामध्ये आज परिवर्तन होत नाही. आणि परिवर्तन होणं याच काळाची गरज आहे. महान पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केव्हा सार्थकी लागतील? जेव्हा त्यांचे विचार आपण आपल्या आचरणामध्ये आणू आणि त्यांच्या सामाजिक कार्यापासून, त्यांच्या कार्यापासून आपण प्रेरणा घेऊ, तेव्हा खरं तर त्यांच्या जयंत्या या सार्थकी लागल्या असतील. अहो, आपण आज जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावे अपार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकल, आयुष्य का तो काळ सावधान. सावधान होणं गरजेचं आहे. आजपर्यंत आपण नुसतं ऐकत आलो, पण तुकोबाराय म्हणतात, झाले गेले काढू नका, जामीन नाही तुका, पण आता तरी, आता तरी पुढे हाची उपदेश नका कोणाच्या आयुष्याचा. आता ते तुम्ही जागे झालात ना, आता ते तुम्ही नानांची कीर्ती ऐकलत ना, मग नक्की त्यांचे विचार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घ्या आणि असंच कार्य तुमच्या माझ्या हातून घडो हेच मी प्रार्थना करतो. आणि अखेर नानांसारख्या महात्म्याची थोरवी ते माझ्या पामरानं काय वर्णावी. शेवटी एवढंच म्हणेन, अरे उतुंग कर तुझा चरणी नाना, उतुंग कर तुझा चरणी, सदा टेकितो आमचा माथा आणि छाती ठोकते अभिमानाने, गाथा तुमच्या कर्तृत्वाच्या गाथा, गाथा तुमच्या कर्तृत्वाच्या गाथा. एवढं बोलून माझ्या वक्तृत्वाला पूर्णविराम देतो, तुम्हाला सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.